नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 9वी विषय गणित घटक वास्तव संख्या, त्यामधील सरावसंच 2.3 यातील प्रश्न 1 ते 3. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, पुढील करणींच्या कोटी सांगा. बघूया आपण. हे एक उदाहरण आहे 7चे घनमूळ, तर किंवा घनमुळात 7 असं म्हटलं तरी चालेल. तर यामध्ये ही जे 7 आहेत ही करणीस्थ संख्या आहे आणि हे जे 3 आहेत हे कोटी आहे, ही या करणीची कोटी आहे, करणीची कोटी 3 आहे. ठीक आहे, म्हणजे वर्गमूळ दाखवणारे असेल, घनमूळ दाखवणार असेल, चौथे मूळ, पाचवे मूळ, अशा पद्धतीने इथे जो अंक येतो तो करणीची कोटी असतो. आता इथं बघा 5 वर्गमुळात 12. आता वर्गमुळात 12 ही करणीस्थ संख्या आहे आणि इथे अंक नाही म्हणजे इथे 2 असतो, म्हणून करणीची कोटी 2 आहे. ठीक आहे, 10चे चौथे मूळ, यामध्ये 10 करणीस्थ संख्या आहे आणि 4 करणीची कोटी आहे. सोपी उदाहरण आहे ती. वर्गमुळात 39 जी आहे ती करणीस्थ संख्या आहे आणि या ठिकाणी संख्या दिसत नाही तुम्हाला, याचा अर्थ इथं 2 आहे. ठीक आहे, म्हणून करणीची कोटी 2 आहे. 18चे घनमूळ किंवा घनमुळात 18, 18 ही करणीस्थ संख्या आणि 3 करणीची कोटी. पहिला प्रश्न झाला. आता दुसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्या करणी आहेत हे सांगा. आता एखादी संख्या करणी आहे हे ठरवायचं कसं, तर ते पहिलं समजून घ्या. बघा या ठिकाणी a चे nवे मूळ बरोबर x असं आपण म्हणतोय. आता n ही 1 पेक्षा मोठी पूर्णांक संख्या हवी. आता 1 पेक्षा मोठी पूर्णांक संख्या म्हणजे नैसर्गिक संख्याच असणार आहेत या. तर हे जे n आहे ते 1 पेक्षा मोठी संख्या हवी, बरोबर आहे. इथे 3 आहे म्हणजे पहिली अट जी आहे ती बरोबर आहे की 1 पेक्षा मोठी आहे, n म्हणजेच या ठिकाणी 3 आहे. A ही धन परिमेय संख्या हवी, बरोबर. आता इथे 51 ही धन आहे, परिमेय संख्या आहे, म्हणजे दुसरी अट लागू. आणि तिसरी अट आहे ए चे एनवे मूळ बरोबर एक्स ही अपरिमेय संख्या असायला हवी. म्हणजे ही जी संख्या आहे ना पूर्ण, ही अपरिमेय संख्या असायला हवी. आता तुम्हाला माहिती आहे 51 चे घनमूळ काही निघत नाही, म्हणजे ही तिन्ही अटी या ठिकाणी लागू होत आहेत आणि त्यामुळे 51 चे घनमूळ हे करणी आहे. बरोबर, पहिलं उदाहरण झालं. दुसरं उदाहरण 16 चे चौथे मूळ. मगाशी आपण ज्याप्रमाणे चर्चा केली त्याप्रमाणे n ही 1 पेक्षा मोठी पूर्णांक संख्या हवी, 4 आहे, 1 पेक्षा मोठे आहेत, पहिली अट आपली बरोबर आलेली आहे. a ही धनपरिमेय संख्या हवी, या ठिकाणी 16 धन आहे, परिमेय संख्या आहे. A चे एनवे मूळ बरोबर x ही अपरिमेय संख्या असायला हवी. आता ही अपरिमेय संख्या आहे का हे आपण बघूया. आता बघा, हे आपण असंही लिहू शकतो, 16 चे चौथे मूळ आपण या पद्धतीनेही लिहू शकतो. पण 16 बघा आपण असं लिहितो का, 2 गुणिले 2 4, 4 गुणिले 2 8, 8 दुने 16, 16चे अवयव हे आहेत, म्हणजे याचाच अर्थ काय, 1 2 3 4, 2 4 वेळा घेतले त्याचा गुणाकार केलाय म्हणजे 2चा चौथा घात बरोबर 16. लक्षात येते, 2चा चौथा घात बरोबर 16. मग आपण त्या पद्धतीने लिहू, कंसात 2चा चौथा घात लिहिला आणि कंसाचे हे चौथे मूळ. मग आता तुम्हाला घातांकाचे नियम माहिती आहेत, कंसामध्ये a चा m वा घात कंसाचा n वा घात बरोबर a चा m वा गुणिले n वा घात, म्हणून या दोघांचा गुणाकार होईल घातांकांचा, म्हणून 2चा चौथा घात गुणिले 1/4, 4 1 4, 4 1 4 भाग लागला म्हणजे 2चा पहिला घात म्हणजेच 2 बरोबर 2 आला. आता मला सांगा 2 काय अपरिमेय संख्या आहे का? नाही ना, दोन्ही अपरिमेय संख्या नाही, म्हणजेच 16चे चौथे मूळ ही करणी नाही, कारण ते दोन्ही अपरिमेय संख्या असती तर आपण त्याला करणी आहे म्हटलं असतं, पण ही दोन्ही अपरिमेय संख्या नाही, म्हणून 16चे चौथे मूळ ही करणी नाही. दुसरं उदाहरण झालं आपलं. तिसरं उदाहरण 81 चे पाचवे मूळ. अटी त्याच, n ही 1 पेक्षा मोठी पूर्णांक संख्या हवी, 5 हे 1 पेक्षा मोठे आहेत. A ही धनपरिमेय संख्या हवी, 81 ही धनपरिमेय संख्या आहे, आणि a चे एनवे मूळ बरोबर x ही अपरिमेय संख्या असायला हवी, ही आहे का? 81 ही जी संपूर्ण संख्या आहे ती अपरिमेय संख्या असायला हवी.
आता बघा 81चे काय पाचवे मूळ निघत नाही, 81चे चौथे मूळ निघते, बरोबर ना? ते 3 येतं ना, 3 गुणिले 3 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, पण पाचवे मूळ निघत नाही, म्हणजे या तिन्ही अटी या ठिकाणी लागू होतात, म्हणून 81चे पाचवे मूळ ही करणी आहे. चौथं उदाहरण, वर्गमुळात 256, एन ही एक पेक्षा मोठी पूर्णांक संख्या हवी. इथे संख्या दिसत नाही म्हणजे इथे 2 असते ना, ते एक पेक्षा मोठे आहे. ए ही धनपरिमेय संख्या हवी, 256 धनपरिमेय संख्या आहे आणि ए चे एनवे मूळ बरोबर एक्स ही अपरिमेय संख्या असायला हवी, ही अपरिमेय संख्या असायला हवी, परंतु 256 चे वर्गमूळ 16 येतं, हे तुम्हाला पाठ आहेत वर्ग, 30 पर्यंत वर्ग तर पाठ असतील ना, मग 256 चं जर वर्गमूळ 16 आहे तर 16 काय अपरिमेय संख्या नाही, म्हणून वर्गमुळात 256 ही करणी नाही. तिन्ही अटी लागू ठरल्या तरच ती करणी असते. पाचवं उदाहरण आहे बघा, 64 चे घनमूळ. आता ही करणी आहे का ठरवूया. ए चे एनवे मूळ बरोबर एक्स, एन ही एक पेक्षा मोठी पूर्णांक संख्या हवी, या ठिकाणी एन म्हणजे 3 आहे, एक पेक्षा मोठे आहे. ए ही धनपरिमेय संख्या हवी, या ठिकाणी ए म्हणजे 64 आहे, धनपरिमेय संख्या आहे आणि ए चे एनवे मूळ बरोबर एक्स ही अपरिमेय संख्या असायला हवी. आता हे बघू आपण, ही संख्या अपरिमेय आहे का. आता बघा या पद्धतीने लिहू शकतो आपण, कंसामध्ये 64 लिहून त्याचे घनमूळ लिहिलेलं आहे, परंतु 64 ही संख्या जी आहे ते 4चा घन आहे ना, 4 चौक 16, 16 चौक 64, मग आपण त्या स्वरूपात लिहू, 4चा घन आणि या ठिकाणी कंसाचे घनमूळ केलेलं आहे बघा, बरोबर आहे. आता घातांकाच्या नियमानुसार हा गुणाकार होईल, ए चा एमवा घात कंसाचा एनवा घात बरोबर ए चा एमवा गुणिले एनवा घात, तशा पद्धतीने 3 गुणिले 1/3 केले, 3 1 3, 3 1 3 हा भाग जाईल, म्हणजे राहील घातांकात 1 राहील, मग 4चा पहिला घात म्हणजे 1 4च येईल ना, म्हणजे बरोबर 4. मग आता तुम्हाला तर माहिती आहे 4 ही काय अपरिमेय संख्या आहे का? नाही ना, 4 ही अपरिमेय संख्या नाही, म्हणून 64 चे घनमूळ ही करणी नाही. तिन्ही अटी लागू होत नाहीत त्यामुळे ही करणी नाही.
सहावं उदाहरण आहे बघा, वर्गमुळात 22/7. आता ही करणी आहे की नाही ते कसं ठरवणार? ए चे एनवे मूळ बरोबर एक्स, एन ही 1 पेक्षा मोठी पूर्णांक संख्या हवी. या ठिकाणी संख्या दिसत नाही म्हणजे 2 असते ना, म्हणून 2 काय 1 पेक्षा मोठे आहेत. पहिली अट लागू. ए ही धनपरिमेय संख्या हवी, 22/7 धनपरिमेय संख्या आहे आणि ए चे एनवे मूळ बरोबर एक्स ही अपरिमेय संख्या असायला हवी. वर्गमुळात 22/7 ही अपरिमेय संख्या आहे, माहिती आहे तुम्हाला, याचं काय वर्गमूळ निघू शकत नाही, म्हणून वर्गमुळात 22/7 ही करणी आहे. दोन प्रश्न झाले बघा आपले. आता तिसरा प्रश्न आहे बघा, खालील जोड्यांपैकी कोणत्या करणींच्या जोड्या सजातीय व कोणत्या विजातीय आहेत हे ओळखा. आता सजातीय आणि विजातीय जोड्या ह्या ओळखायच्या, तर त्याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की करणीस्थ संख्या जी आहे ती समान असायला हवी आणि करणीची कोटी देखील समान असायला हवी. आलं लक्षात? मग तुम्हाला ठरवता येईल की कोणत्या जोड्या सजातीय आहेत आणि कोणत्या विजातीय आहेत. पहिलं वर्गमुळात 22 आणि 5 वर्गमुळात 13. तर यामध्ये आपण बघूया, पहिल्यांदा 52 जे आहेत ना त्याचे अवयव होऊ शकतात, ते करून घेऊ आपण. म्हणून वर्गमुळात 52 बरोबर वर्गमुळात 4 गुणिले 13, 13 चौक 52. पाढे पाठ असेल तर पट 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 उदाहरणं होतात. वर्गमुळात 4 गुणिले 13, मग आपण काय केलं, वर्गमुळात 4 गुणिले वर्गमुळात 13, 4 चे वर्गमूळ 2 येतं म्हणून 2 वर्गमुळात 13. ठीक आहे. आता बघा 2 वर्गमुळात 13 व 5 वर्गमुळात 13 ह्याची कोटी 2 आहे आणि करणीस्थ संख्या 13 आहे, म्हणून ही जोडी जी आहे ती कशी आहे, सजातीय आहे ना. यामध्ये वर्गमुळात 13 हा अपरिमेय अवयव समान आहे, म्हणून वर्गमुळात 52 व 5 वर्गमुळात 13 या सजातीय करणी आहेत. दुसरं वर्गमुळात 68 आणि 5 वर्गमुळात 3, 68 चे अवयव पडतील, 3 ही मूळ संख्या आहे त्यामुळे त्याचे काय अवयव पडणार नाही. वर्गमुळात 68 बरोबर वर्गमुळात 4 गुणिले 17, 17 चौक 68 अवयव पडतात, बरोबर ना.
म्हणजेच वर्गमुळात 4 गुणिले वर्गमुळात 17, 4चं वर्गमूळ 2 आहे म्हणजे 2 वर्गमुळात 17. आता हे ना आपल्याला इथं पटकन लक्षात आलं असतं, म्हणजे कसं माहितीये का, आपल्याला 3ची कसोटी सांगते, इथं जर तुम्हाला करणीस्थ संख्या समान असायला हवी ना, तर मग इकडे 3 आहे तर इकडेही 3 असायला हवेत, परंतु 6 आणि 8 या दोन अंकांची बेरीज केली तर ती येते 14, 14ला काही 3 भाग जात नाही, बरोबर ना. म्हणजे इथं 3 हा काय अपरिमेय अवयव येणार नव्हता, त्यामुळे हे इथंच उत्तर आपल्याला कळालं असतं, पण आपण पुढे सोडवतोय. 2 वर्गमुळात 17, आता 2 वर्गमुळात 17 व 5 वर्गमुळात 3 यामध्ये वर्गमुळात 17 व वर्गमुळात 3 हे अपरिमेय अवयव समान नाहीत, त्यामुळे वर्गमुळात 68 व 5 वर्गमुळात 3 या विजातीय करणी आहेत. कळलं? सजातीय करणी नाही, कोटी समान आहे परंतु करणीस्थ संख्या वेगळ्या आहे. तिसरं उदाहरण बघा, 4 वर्गमुळात 18 आणि 7 वर्गमुळात 2 ही जी जोडी आहे ती सजातीय आहे की विजातीय आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. यामध्ये बघा 18चे अवयव पडतील, दोन्ही मुळातच मूळ संख्या आहे त्यामुळे याचे काय अवयव पडणार नाही. मग 4 वर्गमुळात 9 गुणिले 2, 9 दुणे 18 होतात म्हणून आपण वर्गमुळात 9 गुणिले 2 लिहिले. पुढे 4 वर्गमुळात 9 गुणिले वर्गमुळात 2, 9चं वर्गमूळ 3 आहे म्हणून आपण काय केलं 4 गुणिले 3 वर्गमुळात 2 हे आहेत तसेच लिहिले, 4 त्रिक 12, 12 वर्गमुळात 2. बघा 12 वर्गमुळात 2 व 7 वर्गमुळात 2 यामध्ये वर्गमुळात 2 हा अपरिमेय अवयव समान आहे म्हणून 4 वर्गमुळात 18 व 7 वर्गमुळात 2 या सजातीय करणी आहेत. लक्षात आलं? तिसरं उदाहरण झालं. चौथं उदाहरण बघू. 19 वर्गमुळात 12, 6 वर्गमुळात 3. 3 ही मूळ संख्या त्याच्या अवयव पडणार नाही, 12चे अवयव पडू शकतात, त्याचे अवयव पाडून घेऊ. म्हणून 19 वर्गमुळात 12 बरोबर 19 वर्गमुळात 4 गुणिले 3, 19 वर्गमुळात 4 गुणिले वर्गमुळात 3, 4चं वर्गमूळ 2 म्हणून 19 गुणिले 2 वर्गमुळात 3 बरोबर 38 वर्गमुळात 3 व 6 वर्गमुळात 3. यामध्ये वर्गमुळात 3 हा अपरिमेय अवयव समान आहे म्हणून 19 वर्गमुळात 12 व 6 वर्गमुळात 3 या सजातीय करणी आहेत.
5 वर्गमुळात 22, 7 वर्गमुळात 33. आता यामध्ये बघा, या 22 चे अवयव काय पडतात? 11 गुणिले 2. 33 चे अवयव काय पडतात? 11 गुणिले 3. परंतु दोन्ही अवयव काय समान येत नाहीत, त्याच्यामुळे आपलं काय हे असतं की ती जी अपरिमेय संख्या आहे म्हणजे कर्णिस्थ संख्या समान असायला हवी, ती काही या ठिकाणी समान नाहीये. म्हणून या ठिकाणी बघा 5 वर्गमुळात 22 व 7 वर्गमुळात 33 यामध्ये कर्णिस्थ संख्या भिन्न आहे, म्हणून 5 वर्गमुळात 22 व 7 वर्गमुळात 33 या विजातीय करणी आहेत. पाचवं उदाहरण झालं आपलं. सहावं उदाहरण 5 वर्गमुळात 5 आणि दुसरं वर्गमुळात 75. 5 ही तुम्हाला माहिती आहे मूळ संख्या आहे, त्याचे अवयव पडत नाहीत, परंतु 75 ही संयुक्त संख्या आहे, त्याच्या आपण अवयव पाडू शकतो. वर्गमुळात 75 बरोबर वर्गमुळात 25 गुणिले 3 लिहिताना आपण वर्गमुळात 25 गुणिले वर्गमुळात 3 लिहिलेलं आहे. 25 वर्गमूळ 5 आहे, म्हणून 5 वर्गमुळात 3, 5 वर्गमुळात 5 व 5 वर्गमुळात 3 यामध्ये वर्गमुळात 5 व वर्गमुळात 3 हे अपरिमेय अवयव समान नाहीत. कुठे समान आहेत? हे वर्गमुळात 5 आहेत, हे वर्गमुळात 3 आहेत, हे काही समान नाहीत. म्हणून 5 वर्गमुळात 5 व वर्गमुळात 75 या विजातीय करणी आहेत. लक्षात ठेवायचं, कोटी समान हवी, कर्णिस्थ संख्या देखील समान हवी. कर्णिस्थ संख्या भिन्न आली म्हणजे समजायचं ती करणी विजातीय आहे. तर अशा पद्धतीने आपण उदाहरण संग्रहातील पहिले 3 प्रश्न पाहिले. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.